Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
आरोप पहिला आहे की कंत्राटदार नसावा उमेदवार, परंतु भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या मालकीच्या वाहनात सगळ्या मशीन बूथवरून या स्वीकृती केंद्रावर आणण्यात आल्या, शंका आहे. तदनंतर आम्हाला कुणालाही न बोलावता, मी सुरुवातीच्या काळात होतो पण तदनंतर माझ्या अनुपस्थितीत मग कोणी नव्हते, परस्पर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी पेट्या उघडल्या, सील केलेल्या पेट्या उघडल्या, नंतर सील केल्या आणि स्ट्रॉंग रूममध्ये जमा केल्या. त्यामुळे ज्या पेट्या पंचासमक्ष सील झालेल्या होत्या त्यांना न बोलवता त्यांच्या अनुपस्थितीत आपल्याला मतपेटी उघडण्याचे अधिकार कुणी दिलेले आहे आणि हे अधिकार जर आपल्याला नसतील तर आपल्यावर कारवाई झाली पाहिजे. तिसरा भाग की या सगळ्या प्रकरणाच्या आंदोलनाची दखल घेत उपविभागीय उपविभागीय अधिकारी देवरी या इथे पोहोचल्यानंतर यांनी जो कलेक्टरला अहवाल पाठवला आणि कलेक्टरांनी राज्य निवडणूक आयोगाला जो अहवाल पाठवला त्यात उल्लेख आहे की त्या पेट्या जेव्हा उघडण्यात आल्या तेव्हा बबलू कटरे हे उपस्थित होते. सरासर खोटं. C C T V footage तुम्ही दाखवा की त्या पेट्या उघडत असताना मी उपस्थित होतो का, मी नव्हतो, याचा एफ आय आर मी केलेला आहे. यांच्यावर निवडणूक अधिकारी आणि उपविभागीय अधिकारी यांच्यावर खटला दाखल करण्याची मागणी आम्ही म्हणजे तक्रार आम्ही केलेली आहे. आणि उद्या आम्ही रीतसर तक्रार केल्यानंतर कारवाई होत नसेल तर याचं निवेदन तक्रार ही कलेक्टरच्या मार्फत मान्य राज्य निवडणूक आयोगाला आणि तदनंतर गरज पडली तर न्यायालयात आम्ही जाऊ. यासोबतच जनता सडकेवरील आंदोलन या संदर्भानं या ठिकाणी करेल.
उद्याची भूमिका तुमची ठरलेली आहे काय? नेमकं काय करायचं आहे तुम्हाला?
नेमकं काय करायचं म्हणजे पोलीस आणि कायदेशीर भाग तो एक आहे लढाईचा, म्हणजे लढाईचे या लोकतंत्राच्या विनाश करणाऱ्या लोकांच्या विरोधात दोन प्रकारचे आंदोलन आम्हाला करावे लागतील. एक आम्हाला न्यायालयीन लढाई, दुसरी यांच्या विरोधात यांचा पर्दाफाश आणि रस्त्यावरची लढाई.
मी ॲडि ॲडिशनल कलेक्टर आहे, मग मीच सांगतो, कारण ही वस्तुस्थिती आजपासून जी सुरू झालेलं आहे त्याच्यामध्ये ज्या आम्ही निवडणूक राज्य निवडणूक आयोगाला अहवाल पाठवलेला आहे, त्याच्यानुसार कारवाई करत आहोत. त्याच्यामुळं जी कारवाई त्यांच्याकडनं होईल त्याच्यामुळं पुढची कारवाई करत आहोत.
इथे जी ज्यांनी जे आरोप केला होता त्याच्यामध्ये त्यांनी जो पहिला अहवाल पाठवला त्याच्यावर त्याच्यावर संशय,
आरोप नाही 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 तोच सांगतो तोच सांगतो जे आम्ही रिपोर्ट पाठवलेला आहे त्याच्यानुसार जी कारवाई होईल ती करतोय आम्ही. हां, येस, नाही चल, अरे तेच सांगतो, आम्ही रिपोर्ट पाठवलेला आहे, तो जिल्हाधिकारीचा रिपोर्ट गेलेला आहे, त्याच्यानुसार कारवाई होईल.
दुसऱ्यांदा अहवाल बनवण्यात आला, पहिल्यांदा पहिल्यांदा अहवाल पाठवला त्याच्यावर आरोप केला होता काही उमेदवारांनी या ठिकाणच्या.
आजच्या घडीला कालच सालेकसा नगरपंचायतची निवडणूक संपली आणि सर्वात जास्त जागा नगराध्यक्षांच्या सह काँग्रेस पक्ष इथे जिंकून येणार आहे. या भीतीने शासन आणि हा प्रशासन हे दोन्ही संगनमताने यांनी आज इथे ई व्ही एमची सगळे सील तोडली, आमच्या एकही प्रतिनिधी बोलवला नाही आणि जे काय घोटाळा केला, ई व्ही एमची टॅम्परिंग करून टाकली आम आणि जे कलेक्टरला आणि निवडणूक आयोगाला जे अहवाल पाठवला त्याच्यामध्ये चुकीचं नाव आमच्या पक्षाचं टाकला की आम्ही तिथे उपस्थित होतो असा सांगून त्यांची दिशाभूल आणि आमच्यासोबत घोटाळा हे सरकार आणि इथले अधिकारी करून राहिले. त्यासाठी आम्ही आत्ता ठाणेदार साहेबांच्याकडे आमच्या गुन्हा गुन्हा नोंदवण्याची विनंती केली आहे, अर्ज दिली आहे, एफ आय आर दिलेली आहे आणि जे अधिकाऱ्यांनी हे सर्व केलेलं आहे त्यांना ताबडतोब निलंबित करावे आणि फेअर इलेक्शनसाठी हे टेम्परिंग शिवाय हे जे निवडणूक झाली आहे त्याचे निकाल लवकरात लवकर घोषित झाले पाहिजे अशी आमची विनंती आहे.
आज हा सगळा वादंग निर्माण झालेला होता, याच्यानंतर आता उद्यासाठी तुम्ही काही काय भूमिका घेतलेली आहे?
शासन काही करायला तयार नाही. आम्ही आमची एफ आय आर दिली आहे. हे एफ आय आरच्या सह आम्ही उद्या सकाळी माननीय उच्च न्यायालय येथे दाद मागून हा पूर्ण प्रकरणामध्ये तातडीने आदेश घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ते आता आम-, आमच्या पक्षाचे लोक, प्रमुख नेते सर्व बसून ठरवणार आहे. परंतु शासन आणि प्रशासन हे जे करून राहिला हे अतिशय चुकीचे आहे आणि या सर्व विषयावर ताबडतोब गुन्हा दाखल करून हे सर्व अधिकाऱ्यांना निलंबित करावे अशी आमची निवडणूक आयोगाकडे मागणी आहे.
आज जो इथे तहसीलमध्ये जो प्रकार घडला आहे काल रात्री, तर इथे असा वाटून राहिला की लोकशाहीची हत्या हत्ये हत्याच झाली आहे इथे. आणि इथे काही लोकतंत्र अशी काही परिस्थिती राहिली नाही आहे. अधिकारी ज्यांना जो आम्ही सांगून राहिलो की असा असा प्रकार घडला, पण तेही काही कानामानी करून नाही राहिले, कोणत्याही गोष्टीवर लक्ष देऊन नाही राहिले. याच्या विरोधात उद्या आम्ही निर्णय करणार आहोत आणि बहुतेक पूर्ण तालुका सालेकसाच नाही तर पूर्ण तालुकाही बंदचे आव्हान आम्ही देऊ शकतो. बस एवढं सांगतो.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.